नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना, आता या योजनेचे जे अर्ज आहेत ते अर्ज आता त्या ठिकाणी मंजूर करण्यास सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला जर का त्यावरती एस एम एस आला असेल तर तुमचा देखील अर्ज मंजूर केला गेला आहे. तर त्या संदर्भातील अतिशय महत्त्वाचे अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमचं ॲप हे प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेटला आलं असेल तुम्ही त्या ठिकाणी अपडेट करू शकता. हे ॲप अपडेट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे ॲप ओपन होणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर याच्यामध्ये तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे की ज्या नंबरने तुम्ही अर्ज हा भरताना लॉग इन केलं होतं. तर त्याच्यावरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला केलेले अर्ज जे आहेत ते आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचे. केलेले अर्जावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा तुम्ही जो काही अर्ज केला आहे तो अर्ज तुम्हाला दाखवेल दाखवला जाईल आणि याच्यामध्ये आपल्याला अप्रूव्ड अशा प्रकारचा एक ऑप्शन पाहायला मिळेल. जर का तुम्हाला हा ऑप्शन पाहायला मिळाला असेल तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर केला गेला आहे, त्या त्या योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात. त्या ठिकाणी तुम्हाला निळ्या अक्षरामध्ये त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज अप्रूव्ड अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये जर का काहींचे स्टेटस हे पेंडिंग दाखवत असेल तर तुमचा फॉर्म भरलेला आहे तो आणखीनही त्या ठिकाणी पेंडिंग आहे. आणि इन review जर का तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळालं तर तुमचा जो काही भरलेला अर्ज आहे तो review मध्ये गेलेला आहे, तो तुमचा त्या ठिकाणी review केला जाईल आणि review केल्यानंतर तुम्हाला तो अप्रूव्ह केला जाईल. आणि पेंडिंग जर असेल तर तुमचा फॉर्म हा अर्ज जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज अधिकाऱ्याकडे गेला आहे, त्यांच्याकडून तो चेकिंग केला जाईल आणि चेकिंग केल्यानंतर तुमचा तो अर्ज पात्र केला जाईल, अप्रूव्ह केला जाईल. मित्रांनो, तुमचा जर का अर्ज भरताना काही चूक झाली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एडिटवरती क्लिक करून तुम्ही तो फॉर्म त्या ठिकाणी एडिट करू शकता. आणि त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म जर का इन पेंडिंग सबमिशन दाखवत असेल तर तुमचा फॉर्म हा त्या ठिकाणी अजून पेंडिंग आहे, तो अधिकाऱ्यांनी चेक केला नाही, त्यांच्याकडे तो चेक करण्यासाठी गेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्याला फायद्याचे ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.